मला या साईटचं टेन्शन आहे, तू आणखीन त्यात भर पाडू नकोस. अरे तांबे, ही कामं इतकी लेट का होत आहेत?
किती कमी खा, किती वॉकला जा, हे मेला काही कमी होत नाही. शिल्पा झाली, बिपाशा झाली, करीना झाली, अगदी रुजुता दिवेकर सुद्धा झाली. कुणीतरी दुसरा ट्रेनर शोधायला हवा. पण मी काय म्हणते, a person should be comfortable in his own body. <laughs> कसं सुचतं ना मला. हॅलो
मॅडम, तुम्ही वामकुक्षीचा आनंद लुटत आहात का?
हो तर, मी सदांकदा झोपलेलीच असते ना.
हे बघ विद्यू, मी तुला टाइमपास करायला फोन केलेला नाही हा. मी तुला
आधी मला सांगा तुम्ही किधर?
मी साईटवर आहे ग, पण तू आधी मला सांग, मिळाला का? मिळाला कॅसेट मिळाला?
मिळतील हो, तुम्ही तुमच्या कामात लक्ष द्या बघू.
मी उद्या संध्याकाळी घरी येईपर्यंत त्या मिळाल्या पाहिजेत हा, आधीच सांगतोय.
<laughs> मिळणार, आणि मस्तपैकी शेंगांची आमटी पण मिळणार.
अरे मला इथे बुडबुडे आले आहेत आणि या बाईला शेंगांची आमटी कसली सुचते? काय काम करताय ते? ए तांबे!
काय माणूस आहे हा, जरा धीर नाही. नाही नाही, चांगला माणूस आहे. <laughs>
हा साला पप्पी आहे ना, कामाच्या वेळी कधीच फोन उचलणार नाही. फोन उचल पप्प्या, फोन उचल, कॉल अटेंड कर, मी माती खाल्ली आहे. हॅलो पप्पी.
मीटिंगमध्ये आहे रे जयदीप, नंतर बोलतो, ठेव.
गेलास उडत. I am sorry संपे, I am really very sorry.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.